मी आरोग्य सल्लागार, तर मी डॉक्टरच्या भाषेत नाही सांगणार तुम्हाला, कारण की डॉक्टरांच्या म्हणण्यानुसारच की सत्तर टक्के जे काही आजार आहेत तर ते आपल्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे होतात, म्हणजे खाण्यापिण्यामुळे होतात. आणि जे काही फाईव्ह लाईफस्टाईल डिसीज आहेत तर ते जीवनशैलीमध्ये आपण जर चुकीची जर जीवनशैली अवलंबली तर शंभर टक्के आपल्याला त्रास होणार आहे. तर आज मी तुम्हाला असं सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे, जे की आरोग्य सल्लागार काय करत असतो की तो तुमच्या जीवनशैलीमध्ये, तुमच्या खाण्यापिण्यामध्ये बदलाव करून तुम्हाला स्वस्थ बनण्यासाठी मदत करत असतो. तर आजचं जे काही आहे ते म्हणजे हृदय हे खूप महत्त्वाचं आहे आणि याला अटॅक, हृदय अटॅक येतो, हृदयाचा झटका येतो, त्याचं कारण आहे ते म्हणजे आपल्या शरीरातील म्हणजे आपली रक्तातील अम्लता वाढणे. अम्लता हा शब्द आपल्याला ॲसिडिटी जास्त समजतो आणि जर हाय hyper acidity जर झाली तर ह्या हायपर ॲसिडिटीमुळे ती आपल्या पोटात आम्लता निर्माण करते आणि पोटातली आम्लता ही रक्तात मिसळते. ज्यावेळेस रक्तामध्ये आम्लता येते त्यावेळेस आपल्या ज्या काही रक्तवाहिन्याच्या नळ्या आहेत त्यामधून ही आम्लता बाहेर पडू शकत नाही आणि म्हणून हृदयाचा झटका येतो. कारण की आज जे आपण म्हणतो ना नळ्यामध्ये, हृदयाच्या नळ्यामध्ये blockage झाले आहे, तर हेच कारण आहे. आपण आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करू शकतो.